कुडाळ तालुक्यातील माणगाव इथं परमपूज्य टेंबेस्वामींनी स्थापलेलं प्रसिद्ध श्री दत्त मंदिर इथं आजपासून दत्त जयंती उत्सवाला मोठ्या भक्तिभावात सुरुवात झाली. आज पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी Sindhudurg जिल्ह्यासह गोवा, कोल्हापूर, रत्नागिरी या ठिकाणाहून भाविक मोठ्या संख्येनं दाखल झालेत. मंदिरात आज पहाटे अभिषेक, महापूजा, आरती तसंच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दत्तजयंतीनिमित्त मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं उजळून निघाला आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासन तसंच स्थानिक स्वयंसेवकांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून पोलीस प्रशासनही सतर्क आहे. दत्तजयंती उत्सवानिमित्त परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून श्री गुरुदत्त दिगंबर या जयघोषानं सर्वत्र नाद घुमू लागला आहे.
Hello Sindhudurgला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.